सुरुवातीलाच बातमी आहे तहव्वूर राणा याच्या संदर्भात. राणाला अमेरिकेतून भारतात आणलं जात आहे. राणाला दिल्लीमध्ये एनआयए कोठडीमध्ये ठेवण्याचा अंदाज आहे. दिल्लीतून मुंबईत आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता सुद्धा आहे. आज रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे राणा भारतात पोहोचणार आहे. त्याला भारतामध्ये आणलं जाणार आहे. राणासाठी मुंबई आणि दिल्लीमध्ये दोन कारागृहात कोठडीची तयारी करण्यात आली आहे. मुंबईत राणाला आर्थर रोड कारागृहात कसाबच्या कोठडीत डांबलं जाणार आहे. मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी राणा याला मुंबईत आणलं जाणार आहे. तहव्वूर राणा 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार आहे. राणाचा लष्कर ए तोयबाच्या डेव्हिड हेडलीशी संबंध आहे. राणानं अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती. राणाची याचिका कोर्टानं फेटाळली, त्यानंतर त्याला भारतात आणण्याचा मार्ग हा मोकळा झालाय. याचिका फेटाळल्यानं तहव्वूरच्या प्रत्यर्पणाचा मार्ग मोकळा झालाय. राणा सध्या अमेरिकेच्या लॉस एंजलिस तुरुंगात आहे. त्याला आता आज रात्री किंवा पहाटे भारतामध्ये आणलं जाणार आहे.